नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है। ठंडी सुरू થઈ ગયેલી है અને ठंडी में मेथीना लाडवा बनाया नहीं એવું થઈ જ નહીં શકતું. मेथीना लाडवा प्रत्येकनी त्या बनावવાની पद्धत अलग अलग રહે. कोणी त्या खूप मेथी लाखीने कडू लाडवा बनावच તો कोणी त्या निमित्ताने थोडीशी मेथी लाखच, कोणी त्या ड्रायफ्रूट खूप जास्त लाखच તો कोणी त्या कमी. पण હું आज मेथी ड्रायफ्रूट गोळ लोट प्रत्येकनो बॅलन्स करीने हमार त्या बनावच ते रेसिपी शेअर करीस, म्हणून व्हिडिओ शेवट સુધી પૂરો देखोजो. चलो तो पै आपण हावडा ह्या मेथीन लाडवा बनाई लेसू. मेथीन लाडवा बनावन करता या हुए 100 ग्रॅम मेथी लई लिए. मेथीने हावडा मिक्सरना भांडा में लाखीने आपण बारीक पावडर कर लेसू. हावडा आपने जे पावडर बनाई लिए तिने आपण चाळणी ती थोडं चाळी लेसू. एखादा वच में मोठा मोठा मेथीना दाना वगैरे बसे तो ते चाळाय जसे. या पद्धती आपने जे मेथी आहे ते पिळाय जेली आहे. हावडा आपण तिने दूध में भिंजी लेसू. तिने करता या हुए कपभर दूध लयले थोडं थोडं लाखीने आपण मेथीने भिंजी लेसू. मिक्स करता जसू आणि जेम लागशे ते पद्धती आपण दूध लाखी लेसू. या हुए टोटल एक मोठो एक कप आणि उच्चा थोडंसं दूध येऊ म्हणे लागेलू ये. एवा पद्धती आपने जे मेथी आहे ते भिंजाई जेली. हावडा मेथीने झाकण लगाडीने आपण 8 ते 10 तास नाही तर पुरी रातभर आपण तिने झाकीने भिंजाने मुकी देसू. या हुए 4 आठ्या लोट लयलोय. या पद्धती फुल शीख भरीने आपले लोट लेवानो आहे. आपनो जे रोटले करान जे लोट आवत तेच लोट आपने लेवानो आहे. या हुए पावशर बदाम लयला आहे आणि तिने एवा पद्धती बारीक कटका कर लयला आहे. पावशर काजू लयला आहे, तिने सुद्धा या पद्धती कट कर लयला आहे. अर्धो किलो खारको लयले, तिने सुद्धा एवा बारीक सुडीती कटका कर लयला आहे. पावशर अक्रोड लयला आहे, तिने सुडीती एवा बारीक कटका कर लयला आहे. 1 किलो गोळ लयलो आहे, तिने आपण पावशी किंवा चाकूती जेटलो થાય તેટલો बारीक आपण तिने करी लेसू. जेटलो बारीक गोळ રહેશે તેટલો तेल में ते जल्दी पगड़ी जશે. 100 ग्रॅम हुए या डिंक लयलू आहे. अर्धो किलो खोबरू लयलू आहे आणि तिने किसनी ती किशी लयलू आहे.
आणि ह्या आपण अर्धो किलो खारको आणि अर्धो किलो खोबरू लयले. तो खारको आपने येम डायरेक्ट पिळावते नाही, म्हणून आपण मिक्सरना भांडा में खारको लाखी लेसू. जास्त खारको लेवा नाही आणि थोडंसं खोबरं लाखीने तिने पिळी लेसू तो आपलं जे खारको आहे ते एकदम मस्त इझिली बारीक થઈ જાય. या पद्धती આપણે ખારકો અને ખોબરું आहे ते पिळाय जायलू आहे. आपण तिने वाटका में काढी लेसू. एवाच पद्धती बट्टे खारको आहे आपण ते पिळी लेसू. पिळाय जेलू आहे આપણું ખારકો અને એટલું આ જે ખોબરું आहे ते આપણું ઉરેલું आहे. તમને વાટી તો પૂરું બટ્ટું જ ખોબરું બટ્ટે ખારકો બી પીળી લીધે તરી ચાલશે, પણ મને એવું ખોબરાન કીસ લાડવા में લાખાને ગમજ म्हणून હું કીસ જાસ્ત મૂકેલું आहे. हावडा आपण जे अक्रोड लयला होता त्या अक्रोडने सुद्धा मिक्सरना भांडा में लाखीने बारीक करी लेसू. या पद्धती आपण अक्रोड सुद्धा बारीक થઈ जेला आहे. अक्रोड एम बी व्यवस्थित बारीक तुकडा नाही થતા म्हणून तिने मिक्सर में पिळीने व्यवस्थित लाडवा में मिक्स થઈ જાય. या हुए जसनी कढई लैली मोठी तिना मी हावडा आपण लोट शेकी लेसू. शक्यतो जसनी कढई लेवानी आपण जसना कढई में आपलं जे लोट आहे ते एकसारखो शेकावं. आणि मार्कने या मोठी कढई आहे म्हणून या बेज घाण करेला आहे. તમારે કઢાઈ નાંદડી વસે તો તમે એક એક ઘાણ કરીને લોટ શેકી લવજો. થોડા 10 એક મિનિટ થોડો ફૂલ ગેસ કરવાનો आहे અને એકદા આપણી કઢાઈ વ્યવસ્થિત તપી ગઈ કે પછી आपण મધ્યમ ગેસ કરીને લોટને શેકી લેવાનો आहे. લોટને आपण બદામી કલર થાય ત્યાં સુધી મસ્તપૈકી શેકી લેશું. લોટ આપણો જેટલો વ્યવસ્થિત શેકાવજ તેટલા આપણા લાડવા आहे તે મસ્ત લાગત, નહીં તો પછી કમી લોટ શેકેલો હશે તો તે લાડવા પીઠાળ્યા લાગત. અને લોટ આપણે એકસરખો હલાવવાનો आहे, म्हणजे લોટ आहे તે એકસરખો શેકાવતો જશે. લોટ શેકાને જ આપણે થોડો જાસ્ત ટાઈમ લાગે છે. અને લોટ આપણો શેકાયેલો કે નહીં તે દેખાણ કરતા आपण જે ઉરેલ લોટ आहे તેનો રેફરન્સ લઈને સુદ્ધા આપણે સમજી શકત કે આપણો લોટ કેવો શેકાયેલો છે. હવે તમે દેખી શકો છો કે પહેલો આપણો લોટ એવો હતો અને હાવડા શેકા નંતરથી આ કલર થયેલો. એના પરથી તમે સમજી શકો છો કે આપણો લોટ આપણે કિતપત શેકાનો છે. દેખી શકો તમે ડિફરન્સ બેવ લોટ મેનો. આપણો તઈનો જે લોટ आहे તે એકદમ મસ્ત બદામી કલર પે એક સરખો શેકાયેલો आहे. એવો જ આપણે બઠ્ઠો લોટ એ તે શેકી લેવાનો आहे.
हावडा आपण जे मेथी तिने भिंजेलेली होती तिने हावडा आपण थोडंसं मोकळं कर लेसू. तिने थोडा वेळ गुठळे થઈ જાય म्हणून आपण चमची थोडंसं मोकळं कर लेसू आणि तिने जे गुठळे ते मोडी लेसू. भांडू नांदडू पड तू म्हणून या थाळी में काढलेलू आहे आणि हावडा तिने हातीती आपण बठ्ठे जे गोळे ते मोडी लेसू. आपली जे मेथी आहे ते मोकळी થઈ જયેલી आहे. या पद्धती आपली जे बठ्ठी तयारी ते થઈ જયેલી आहे. फक्त आपलं डिंक आहे तेच फक्त तळानं रही जयलो आहे. हावडा हुई वही एक कढई लई आहे. कढई में आपने पूरा लाडवा करान करता 1 लीटर तेल लागणार हुए. तर ते तेल में थोडंसं तेल आपण ह्या कढई में लई लेलू आहे आणि तिना में आपण डिंक तळी लेसू. सौती पहिले एक आपण नांदडो तुकडो लाखानो आहे आणि देखानो की तेल आपण तपेलू छे की नाही. तेल तपी गई की मध्यम गॅस કરીને આપણે डिंक आहे तिने आपण फुलाडी लेसू. आणि डिंकने आपण एकदम बारीक गॅस पे तळानो आहे जेणेकरून ते एक सरको मस्तपैकी तळाई जसे. आवडा डिंकने आपण एवा पद्धती कुटी लेसू म्हणजे આ जे पावडर आहे ते प्रत्येक लाडवाने व्यवस्थित मिक्स થઈ જાય. डिंक तळामुळे ते थोडीशी कढई मेटा काळू लागी जायलू आहे पण काही वांदो नाही. हावडा तिना मेज आपण जे मेथी आहे ते शेकी लेसू. मेथीने आपण जे तिना में दूध लाखेलं होतं ते दूधનું जे मॉइश्चर आहे ते बठ्ठू निखळी जात त्या सुधी આપણે तिने शेकी लेवाने. मेथी આપણે જેમ જેમ શેકાવતી જશે તેનું મોઇશ્ચર જતું રહેશે અને મેથી મોકળી પણ થઈ જાય અને તેને ગુઠળ મૂડી જશે. या पद्धतीत तयच्या ती આપણે દાબીને મેથીને શેકી લેવાની. મેથી મોકળી થઈ કે આપણે સમજી જવાનું કે મેથી શેકાઈ ગયેલી. या આપણો ઘઉંનો લોટ પણ શેકીને તૈયાર आहे. तिना आपण બદામ લાખી લીધા, કાજુ લાખી લઈને, ખારકો અને ખોબરાનું જે મિક્સર आहे તે, અખરોટનું પાવડર લાખી લીધું, ખોબરાનું કીસ લાખી લેલું आहे. आणि या आपण जे डिंक तळलेलं होतं तिने कुटी लेलं होतं ते पण लाखी लेसू आणि इने हावडा आपण मिक्स कर लेसू. આપણું या बठ्ठू मिक्स થઈ ગયેલું आहे. हावडा आपण तिना में जे शेकेली आपली मेथी आहे ते पण लाखी लेसू, तिने सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स कर लेसू.
आणि या वाटका में थोडंसं मिक्स कराने थोडंसं जड जड येતું, म्हणून हावडा आपण इने एक बगना में ट्रान्सफर कर लेलू. हावडा बगना में एकदम इझिली आपने मिक्स करता येरे. आपनो जे बठ्ठू मिश्रण आहे ते मिक्स થઈ ગયેલું आहे. हावडा आपण एकदम शेवटली स्टेप करसू, ते म्हणजे हावडा आपण कढई में जे उरेलू बट्टू 1 लिटर तेल आहे ते बठ्ठू लाखी लेसू. हावडा आ तेल में आपण 1 किलो गोळ लाखी लेसू. जे भेली आवज ते 900 ग्रॅमनी रेज, तो वही हुए 100 ग्रॅम गोळ मोजी लयलो आहे आणि ते गोळ लाखी देसू, म्हणजे टोटल 1 किलो गोळ आपण या लयलो आहे. हावडा आपण बारीक गॅस पे याची गोळे तिने तेल में पूरो पगळाई लेसू. देखी शकत की गोळ में थोडंसं गोळ आहे, त्या पूरे गोळ मुडी जात त्या सुद्धा આપણે गोळने पगळाई लेવાનું आहे. આપણો या गोळ आहे ते बठ्ठो पगळी जायलो आहे. આપણે पांग वगैरे नाही करायला, फक्त गोळ पगळू જોઈએ, म्हणून गोळ पहिले જ આપણે एकदम बारीक करानो आहे, म्हणजे ते तेल में लगेच पगळी जशी. आणि हावडा આપણે बठ्ठू तेल आणि गोळનું जे मिश्रण आहे ते बगनाम लाखी देलू आहे. आणि हावडा तेल खूप जास्त गरम आहे म्हणून आपण चमचाती तिने मिक्स कर लेसू. थोडंसं कोमट થઈ की आपण हातेती सुद्धा तिने मिक्स करी शकत, पण मेथीन लाडवा आहे तिने आपण गरम गरमच આપણે तिने वाळू पडत, थंडू થઈ ગઈ की तिना लाडवा वळता नाही. हावडा I step पे આપણે શું કરવાનું કે આ લાડવાનું એ તે થોડુંસું ખાઈ દેખાનું. जर તમને ગોળ કમી વાટ્યો તો થોડોસો ગોળ તેલ में પગળાઈને ह्या તમે મિક્સ કરી શકત, પણ આ પ્રમાણ में આપણા જે મેથી લાડવા તે પરફેક્ટ ગળ્યા તૈયાર થઈ જાય. એવા પદ્ધતિ આપણો મેથી લાડવો હોય તે તૈયાર થઈ ગયેલો હોય. અને ગોળનું જે પ્રમાણ છે તે આપણે ખારકો आपण કેટલે લે તેના पे सुद्धा डिपेंड કરે. जर आपण अर्धो किलोपेक्षा जास्त जर खोबरू खारको लयलेले वशे તો આપણે ગોળ કમી લાગી શકત, किंवा खारको कमी लयले वशे તો ગોળ આપણે વધારવું પડે. म्हणून તમે जर આએ જ પ્રમાણ લીધું તો તમારા લાડવા એકદમ પરફેક્ટ થશે. એવા પદ્ધતિ આપણો બીસરો લાડવો સુદ્ધા વાળાઈ ગયેલો છે. અને હાવડા આજે आपण લાડવાનું બનાવજ તો તે સાઈડને થોડુંસું દાબીને મૂકવાનું, म्हणजे ते મિક્સર બટ્ટું ઠંડુ નહીં થતું અને લાડવા આપણે ઇઝીલી વાળાઈ જાય. जर मदतने કોઈ લાડવા વાળવાનું હશે તો ઠીક आहे, પણ હાવડા સમજા शेवट शेवट આપણું ઠંડુ થઈ જાય, આપણે લાડવા વાળતા નહીં આવતા. તેવા ટાઈમને શું કરવાનું કે તેલ થોડુંસું ગરમ કરવાનું અને ગરમ કરીને તે મિક્સ કરવાનું લાડવા અમે લાડવા એકદમ ઇઝીલી વાળાઈ જાય. या પદ્ધતિ આપણા બઠ્ઠા લાડવા વાળાઈ ગયેલા आहे. અને આ સાઈઝના જે તમે લાડવા બનાવ્યા તો આ પ્રમાણમાં આપણા 125 લાડવા બનીને તૈયાર થઈ જાય.
એવા પદ્ધતિ આપણા બઠ્ઠા લાડવા आहे તે ભરાઈ ગયેલા आहे. તમે સુદ્ધા આ પદ્ધતિ મેથીના લાડવા બનાવી દેખોજો. રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવા જ આપણા પારંપરિક પદાર્થ દેખાણ કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. ધન્યવાદ.